नमस्कार.
नमस्कार.
बघा, करमाळा तालुका पोपळज गावी या ठिकाणी आलेलो आहे आपण. तर आपले एक शेतकरी आहेत, तर त्यांनी आपल्या तुरीच्या पिकाला जो काय रिझल्ट घेतलाय तर त्यांच्याच तोंडून ऐकू. तर सर तुम्ही बोलू शकताय.
नमस्कार, मी पोपळज अमोल भाऊसाहेब गरड. मी ह्या शेतीमध्ये तूर पेरते वेळेस
बघा, सरांनी काय केलंय, भुवस्त्र आणि ग्रोमॅजिक त्यांनी खतामध्ये मिक्स करून टाकलं होतं ना सर? हे तर तुरीला जे तुम्ही खत पेरलं पेरलं ते कुठलं पेरलं होतं?
हो, खतामध्ये पंधरा पंधराचं एक पोतं होत नाही, सोळा सोळाचं पेत पोतं एक होतं या तुरीसाठी आणि मकासाठी पंधरा पंधरा होतं आणि
हम्म हम्म बर बर सोळा सोळाचं पोतं त्यांनी रासायनिक खतामध्ये मिक्स करून तुमचा हे किती प्लॉटचा, किती एकराचा प्लॉट आहे सर?
फक्त एका पोतामध्ये. हा प्लॉट आहे चार एकराचा.
चार एकरचा प्लॉट आहे सरांचा. तर किती भुवस्त्र पेरलं सर तुम्ही?
हे चार एकरामध्ये अं, चार अं, हे केले.
सरांनी चारच बॅगा टाकल्या तरी बी बघा मित्रांनो, म्हणजे एवढा जबरदस्त रिझल्ट आलाय आज. सर तुरीचं पीक मला वाटतं सत्तर दिवस झाले तुरीला, सत्तर ते पंच्याहत्तर दिवस.
हो,
आज बघा कमीत कमी मला वाटतं एवढा एवढंच फुटवा तयार झालेला आहे याला. आणि आज कमीत कमी मला वाटतं एक खांद्याला तूर लागते जवळजवळ, म्हणजे उंची वगैरे पण खूप झालेली सर, बरोबर?
खूप झालेले.
आणि फुटवा पण खूप जास्त निघलेला आहे. तर सर तुम्हाला काय वाटतं की बाबा ह्यात शंभर टक्के उत्पन्न किती वाढेल तुमचं ह्या वर्षी?
मी काही वर्षापूर्वी तूर पेरलेली असती, ह्याच ठिकाणी पेरलेली होती, पण मला असा रिझल्ट भेटलेला नाही. तर हे फक्त सत्तर ते पंच्याहत्तर दिवसात हे माझी काढत्या वेळेस अशी होती आणि मी फक्त आपल्या इंडिया ऍग्रोची एक फवारणी घेतलेली आहे.
सरांनी एक फवारणी पण घेतली मित्रांनो. शंभर टक्के आपला शेतकरी समाधानी झाला पाहिजे. तर आपण इंडिया ॲग्रोमध्येच काम करतोय शंभर टक्के. आणि सर मला सांगा, आज कमीत कमी तुमचे एकरी उत्पन्न किती वाढेल अंदाजे, तुम्हाला काय वाटतं?
एकरी उत्पन्न अं, तीन ते चार क्विंटल वाढायला पाहिजे.
म्हणजे त्यांचं म्हणणं आहे, सरांचं म्हणणं आहे इंडिया ॲग्रोचे प्रोडक्ट वापरल्यामुळं तीन ते चार क्विंटलने त्यांचं उत्पन्न वाढणार आहे. म्हणजे बघा मित्रांनो, शंभर टक्के तुम्ही समाधानी आहेत का?
हो, समाधानी आहे.
चालतंय, thank you.